नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सिल्क साडीवरच्या ब्लाऊजवर लोटा गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, ब्लाऊजची तयार उंची आहे 14.5 इंच, त्यात 1 इंच मिळवून मी 15.5 इंच घेतलेला आहे. तर छातीचं माप टाकायचं आहे, तर छातीची घडी टाकायची आहे 11 इंच. बघा, 11 इंचावर छातीची घडी टाकलेली आहे आणि 6 इंचावर मुंडा घ्यायचा आहे. मागचा 6 इंचावर मी मुंडा खोली घेतलेली आहे. पूर्ण शोल्डर आहे 5.5 इंच, तर मी 2.5 इंचाला थोडा गळा कमी घेणार आहे, कारण की डीपमध्ये गळा आहे. लोट्या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर खालच्या साईडला मी आडव्यामध्ये 3 इंच घेतलेला आहे आणि वरी म्हणजे अडीचला थोडं कमी घेतलेलं आहे. तर यामधून आता गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर कोणालाही जमेल अशी साधी आणि सोपी लोट्या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन नक्कीच आवडेल. तर बघा, गळ्याला आखून झालेला आहे. तर अशा पद्धतीने गळा बघा मार्क करून घ्यायचा आहे. तर याची आता कटिंग करायची आहे. तर बघा, व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. तर मी अगोदर अस्तरवर माप टाकून गळा कट करून घेणार आहे, नंतर मेन फॅब्रिकवर ठेवायचा आहे आणि जशास तसं गळ्याची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, असा गळा तयार होणार आहे. तर आता इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवायचं आहे आणि जशास तसं कट करून घ्यायचं आहे. बघा, तर मी याच्यावर गळा कट केलेला नाही, तर आता अस्तरवर कट केलेला गळा यावर ठेवायचा आहे आणि मग कट करून शिवून घ्यायचा आहे. तर बघा, किती सिल्क कापड आहे. तर या कपड्याला व्यवस्थित ठेवायचा आहे आणि गळा कट करून घ्यायचा आहे. बघा, खालच्या आणि वरच्या साईडला मी कपडा थोडासा जास्तच घेतलेला आहे, कारण की हा कपडा सिल्क आहे, थोडा जिकडे हात लागेल तिकडे कपडा निसटायला लागलाय. बघा, तर अशा गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग व्यवस्थित करून घ्यायची आहे. बघा, तर आता मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि अगोदर गळा शिवून घ्यायचा आहे. बघा, जशास तसं गळा शिवून घ्यायचा आहे. तर मी मेन फॅब्रिकचं जे कापड आहे ते थोडं गळ्याच्या कडेने जास्तच ठेवलेलं आहे आणि अस्तरवर जे गळा कट केलेला आहे तो बरोबर कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने लोट्या गळ्याची स्टिचिंग करून घ्यायची आहे.
माझ्या गोड ताईंनो, ज्या कोणी माझ्या ताई आहेत Sarika fashion या चॅनलसाठी जर नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, गळा शिवून झालेला आहे. तर गळ्याच्या कडेचा कपडा हा कट करून टाकायचा आहे. व्यवस्थित कपडा कट करून घ्यायचा आहे. तर बघा, कपडा कट करून झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे, पूर्ण गळ्याच्या कडेने आता कट देऊन घ्यायचे आहेत. बघा, व्यवस्थित कट द्यायचे आहेत सावकाश. कट करते वेळेस शिलाईच्या ठिकाणी कट होऊ द्यायचं नाही, तर त्याच्या अलीकडूनच कट देऊन घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने कट देऊन झाल्याच्या नंतर गळा सव्वाशी करून घ्यायचा आहे. आज तर हे आतल्या बाजूला मुडपून गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे, कारण की कपडा हा लईच गिळगिळा आहे बघा, म्हणून व्यवस्थित शिवायचा आहे. गळा व्यवस्थित शिवला तरच गळ्याला फिनिशिंग ही खूप छान येईल. तर अशा पद्धतीने गळा शिवून घ्यायचा आहे. तर आपण नवीन ब्लाऊज शिवत असताना आपल्याला असला गळा शिवण्यासाठी खूप अवघड जातो, कारण की हा कपडा लईच गिळगिळा असतो, म्हणून अवघड वाटतं, पण काहीही अवघड नाही, व्यवस्थित लक्ष देऊन शिवायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्या अंगात जर कला असेल तर कलेचा आपण उपयोग चांगल्या ठिकाणीच केला पाहिजे. बघा, इथं जर तुम्ही थोडंसं डोकं लावून शिवलात, तुम्हाला जर गळ्याची डिझाईन जमत नसेल तर थोडंसं डोकं लावून शिवलात तर तुम्हाला काहीही अवघड जाणार नाही. बघा, इथं थोडंसं शिलाई साईडने आलेली आहे, तिथं थोडं कडेने मोठं दिसत आहे, तर ते लेसच्या खाली जाणार आहे तिथं. तर इथं बघा, आता कपडा हाताने प्रेस करायचा आहे सारखं सारखं आणि मग शिवून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही केलेल्या छान छान कमेंटमुळे मला आणि थोडासा उत्साह वाढतो की आपण छान छान डिझाईन शिवावं आणि आपल्या मैत्रिणीपर्यंत पोहोचवावं. पण मैत्रिणींनो, ज्ञान दिल्याने ज्ञान वाया जात नाही. कुठेतरी बघा, माझे व्हिडिओ कुणाच्या तरी कारणी लागत आहेत. ज्या माझ्या मैत्रिणी आहेत, कोणाला डिझाईन जमत नसेल ते जर माझे व्हिडिओ बघून शिवत असतील तर माझे व्हिडिओ त्या ठिकाणी उपयोगी पडतात बघा. तर तुमच्या अशाच कमेंट छान छान येऊ द्या, मी असे छान छान व्हिडिओ टाकत जाईन. तर बघा, साईडने अस्तर जोडून झालेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर कुठल्या गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग बघायची असेल तर कमेंटमध्ये सांगा, तर मी तसेही व्हिडिओ टाकेन. तर बघा, साईडने अस्तर जोडून झालेला आहे. उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. कपडा कट करून झाल्याच्या नंतर आता दोन्हीही साईडला पाटीतले टक्स मारून घ्यायचे आहेत खालचे बघा.
टक्स हे तुमच्या गळ्याच्या उंचीनुसार मारून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही साईडचे टक्स मारून झालेले आहेत. आता इथं खाली पट्टी लावून घ्यायची आहे. तर हा जो कापड आहे तो अस्तरच्या साईडने असा एक काट आलेला आहे. तर हा अस्तरमधलाच कपडा आहे. तर याला थोडीशी मधी पट्टी आलेली आहे बघा. तर वरून एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे तुमची पट्टी खालच्या साईडने व्यवस्थित बसेल. दाब टीप दिल्याने आतल्या बाजूला एक वेळेस मुळपून परत एक वेळेस दुमडून घ्यायचं आहे आणि मग त्यावर टीप टाकायची आहे. तुम्हाला जर इथं हात शिलाई करायचा असेल तर तुम्हाला 5 नंबरची शिलाई टाकायची आहे. जर हात शिलाई करायची नसेल तर तुम्ही तुमची रेग्युलर शिलाई टाकू शकता. मैत्रिणींनो, लोटा गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग झालेली आहे. तर यावर आता लेस लावून घ्यायची आहे. तर मी गोल्डन कलरची लेस लावणार आहे अशी डिझाईनची बघा. तर या ठिकाणी दोरा मी दुसरा वापरलेला आहे. अशा जर कलरचा दोरा जर तुम्ही तसाच शिवून घेतलात लेसवर तर तो लेसवर व्यवस्थित दिसणार नाही, कारण की ही लेस जरा चमक आहे म्हणून याला मी दोराही गोल्डन कलरचाच वापरलेला आहे. तर गळ्याच्या कडेने व्यवस्थित लेस लावून घ्यायचा आहे. एक वेळेस शिलाई मारून झाल्याच्या नंतर आता यावर अनेक वेळेस शिलाई मारून घ्यायची आहे. बघा किती छान गळा तयार झालेला आहे. तर यावर मी अनेक वेळेस टीप टाकून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हीही अशा पद्धतीने गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करा आणि लेस लावते वेळेस अशी जर मोठी लेस असेल तर त्यावर डबल टीप टाकायची आहे. तर गळ्याच्या कडेने लेस लावून झाल्याच्या नंतर खालच्या साईडने एक लेस लावून घेणार आहे. मैत्रिणींनो, खूप साऱ्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊन मी गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा इथं लेस लावून झालेली आहे आणि गळा किती छान तयार झालेला आहे बघा. तर अंगात घातल्यानंतर खालच्या साईडने पसर होणार आहे आणि वरी थोडा निमुळता येणार आहे. तर गळ्याची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.